नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आम्ही शिक्षणाचे वारकरी या युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक खूपच महत्त्वाचा टॉपिक कव्हर करणार आहोत, Divisibility टेस्ट, विभाज्यतेच्या कसोट्या, ज्याच्या आधारे आपण खूपच कमी कालावधीमध्ये दिलेल्या संख्येचे कोणकोणते विभाजक आहेत किंवा या सदर संख्येनी त्या संख्येला निशेष भाग जातो की नाही हे आपण अतिशय कमी कालावधीमध्ये, कमी वेळेमध्ये ते शोधू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया विभाज्यतेच्या कसोट्यांना. इथे काही संख्या दिलेल्या आहेत, या संख्येच्या आधारेच आपण त्या संख्येचे दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा किंवा अकरा हे विभाजक आहेत की नाही हे आपण Divisibility टेस्ट म्हणजेच विभाज्यतेच्या कसोट्यांच्या आधारे इथं बघणार आहोत. आता बघा, इथं प्रत्येक संख्येच्या वरती, विभाजकांच्या वरती मी काही इथे क्लूज दिलेले आहेत बघा, काही चित्र आहेत. यामध्ये सर्वात अगोदर आपण सुरुवात करूया स्टार्स पासून. कोणकोणत्या अंकांच्या वरती स्टार्स दिसत आहेत बघा, दोन वर स्टार आहे, पाच वर स्टार आणि दहा वर स्टार आहे. स्टार याचा अर्थ असा की हे या संख्येची जी कसोटी आहे ती कसोटी ही शेवटच्या अंकावरती डिपेंड आहे. आता दोनची कसोटी काय, जर शेवटी जर दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य हे जर अंक असतील तर त्या संख्येला दोनने भाग जातो. म्हणजेच इन शॉर्ट प्रत्येक समसंख्येला दोनने निशेष भाग जातो. त्यानंतर पाचची कसोटी बघा, शेवटचे अंक जर शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. त्यानंतर अजून एक स्टार असलेली म्हणजे दहा, दहाची पण कसोटी आहे की जर शेवटी जर शून्य असेल, एक शून्य जरी असेल तर त्या संख्यांना दहाने निशेष भाग जातो. तर सुरुवात करूया पहिल्या संख्येपासून. संख्या दिलेली आहे त्रेपन्न हजार शंभर. आता पहिले आपण जे स्टार्स दिलेले आहेत त्यांची कसोटी इथं लावून बघूया. दोनची कसोटी काय, समसंख्या जर असेल तर दोनने भाग जाणार. बघा दिलेली संख्या सम आहे की नाही, शेवटी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य असेल तर ती समसंख्या असते, इथं शून्य आहे म्हणजेच या संख्येला दोनने निशेष भाग जातो. त्रेपन्न हजार शंभरचा दोन हा विभाजक आहे. त्यानंतरचा पुढची संख्या घेऊया पाच. पाच हा विभाजक आहे की नाही त्रेपन्न हजार शंभरचा, हे पाहण्यासाठी शेवटचा अंक, शेवटी शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला निशेष भाग जातो. शेवटी बघा शून्य आहे म्हणजे त्रेपन्न हजार शंभरचा पाच हा विभाजक आहे. त्यानंतरचा शेवटच्या अंकावरून कसोटी आहे दहाची. शेवटी जर शून्य असेल तर त्या संख्येला दहाने निशेष भाग जातो. शेवटी बघा इथं शून्य आहे म्हणजे त्रेपन्न हजार शंभरचा दहा हा विभाजक आहे. बघा किती कमी कालावधीमध्ये आपण दोन, पाच आणि दहाने या सदर संख्येला भाग जातो की नाही ते शोधलं. आता पुढचे फॅक्टर्स बघूया. त्यामध्ये आपल्याला इथे हिंट दिलेली आहे बघा, प्लस, प्लसची हिंट असलेले दोन संख्या आहे, तीन आणि नऊ. काय प्लस, काय सांगतो प्लस, तर दिलेल्या संख्येमधील जेवढे काही अंक आहेत तर त्याचं आपल्याला बेरीज करायची आहे. बघा इथं कोणकोणते अंक आहे, पाच, पाच, तीन, एक, शून्य आणि शून्य यांची बेरीज करायची आपल्याला. पाच अधिक तीन आठ, आठ आणि एक नऊ, नऊ आणि शून्य नऊ, नऊ आणि शून्य नऊ. बेरीज किती आलेली आहे, नऊ बेरीज आलेली आहे. ही जी बेरीज आहे नऊ, या नऊला तीनने निशेष भाग जातो का, तर जातो. जर जात असेल निशेष भाग म्हणजेच या संख्येचा तीन हा विभाजक आहे. नऊला तीनने भाग जातो, तीन त्रिक नऊ म्हणजे त्रेपन्न हजार शंभरचा तीन हा विभाजक आहे. बघा काय केलं, अंकांची बेरीज केली आणि त्या बेरजेला तीनने भागून बघितलं, बाकी शून्य उरली, निशेष भाग गेला, म्हणजे तीन हा विभाजक आहे. सेम कंडिशन नऊची, आपण बेरीज केलेली आहे, बेरीज आलेली आहे नऊ, नऊच्या पाड्यामध्ये नऊ येतात, नऊने निशेष भाग जातो नऊला, नक्कीच नऊ एक नऊ, म्हणजेच त्रेपन्न हजार शंभरला नऊने सुद्धा भाग जातो, त्रेपन्न हजार शंभरचा नऊ हा विभाजक आहे. बघा अंकांच्या बेरजेवरून दोन विभाजक आपण शोधू शकतो, ते म्हणजे तीन आणि नऊ. तीन आणि नऊची कसोटी Divisibility टेस्ट ही अंकांच्या बेरजेवरती अवलंबून आहे. आता यानंतरची पुढची टेस्ट बघूया, ती आहे सहाची. सहाची टेस्ट अतिशय सोपी. सहाच्या डोक्यावर बघा काय लिहिलेलं आहे, दोन आणि तीन. ज्या संख्येला दोन आणि तीनने निशेष भाग जातो त्या संख्येला सहानेही निशेष भाग जातो. किंवा इन शॉर्ट आपण असं म्हणू शकतो, ज्या समसंख्यांना तीन निशेष भाग जातो त्या सर्व समसंख्येला सहाने निशेष भाग जाणार. म्हणजेच समसंख्या आहे आणि जर तीनने भाग जात असेल तर तिला सहाने निशेष भाग जाणार. तर इथे बघा समसंख्या आहे आणि तीनने पण निशेष भाग जातोय म्हणल्यानंतर तिला सहानेही निशेष भाग जाणार. आता यानंतरचे पुढच्या दोन संख्या घेऊया, चार आणि आठ. चारच्या डोक्यावर बघा काय दिलेले, दोन शून्य. म्हणजेच जर संख्येच्या शेवटी दोन शून्य असतील तर त्या संख्येचा चार हा विभाजक असतो. किंवा दोन शून्यांच्या ऐवजी शेवटी जर शेवटच्या दोन अंकांनी मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर चारने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येचा चार हा विभाजक असतो. म्हणजे शेवटी शून्य दोन शून्य असेल किंवा त्या शेवटच्या दोन अंकांनी मिळून जी काही संख्या तयार होते त्या संख्येला जर चारने निशेष भाग जात असेल तर सदर संख्येचा चार हा विभाजक असतो. इथे बघा ऑलरेडी आपल्याला दोन शून्य दिलेले आहे, म्हणजे दिलेल्या संख्येचा त्रेपन्न हजार शंभरचा चार हा विभाजक आहे. आता राहिला विषय आठचा. आठ वर बघा किती शून्य दिलेले, एक दोन तीन. म्हणजेच दिलेल्या संख्येच्या शेवटी जर तीन शून्य असतील, शेवटी जर तीन शून्य असतील तर त्या संख्येचा आठ हा विभाजक असतो. किंवा शेवटच्या तीन अंकांनी मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर आठने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येचा आठ हा विभाजक असतो. आता इथे बघा तीन शून्य आपल्याला दिलेले नाहीत, मग पुढची स्टेप बघूया. तीन शून्य नाहीत ना, मग इथं सोडायचं नाही आपल्याला. पुढची स्टेप काय आहे, जर तीन शून्य नसतील तर तीन अंकांनी शेवटच्या तीन अंकांनी मिळून कोणती संख्या तयार झाली, शंभर. मग शंभरला आठने निशेष भाग जातो का बघूया. आठ एक आठ, दोन उरले झाले वीस, आठ दुनी सोळा, बाकी उरते चार. म्हणजे शंभरला आठने निशेष भाग जात नाही, म्हणून त्रेपन्न हजार शंभरला आठने निशेष भाग जाणार नाही किंवा त्रेपन्न हजार शंभर चा विभाजक आठ नाही. आता राहिला विषय अकराचा. आता अकराची कसोटी काय, अकराची कसोटी थोडीशी डिफरंट आहे. बघा जी संख्या दिलेली आहे त्या संख्येचे ऑल्टरनेट जे अंक आहेत एक सोडून एक, त्यांची बेरीज करायची आहे.
बघा पहिले काय पाच, पाच अधिक एक सहा, आणि परत या पाच अधिक एक अधिक शून्य. काय केलं आपण, एक अंक सोडून बेरीज केली. पाच अधिक एक सहा, सहा बेरीज झाली. आता राहिलेले जे अंक आहेत त्यांची बेरीज करायची. तीन अधिक शून्य तीन झाले. आपण काय केलं, एक अंक सोडून बेरीज केली, त्यानंतर राहिलेल्या अंकांची बेरीज केली. आता या दोघांमधील फरक काढायचा म्हणजे वजाबाकी करायची. सहातून तीन गेले राहिले तीन. जर ही वजाबाकी शून्य येत असेल किंवा अकराच्या पटीत येत असेल, अकरा बावीस तेहतीस म्हणजेच अकराने भाग जाणारी येत असेल तर त्या संख्येला अकराने भाग जातो. इथे बघा वजाबाकी आलेली तीन, म्हणजेच त्रेपन्न हजार शंभरचा अकरा हा विभाजक नाही. आता पुढील संख्या घेऊया, तेहतीस हजार एकशे छत्तीस. सुरुवात करणार आहोत आपण स्टारवाल्यांनी, शेवटचा अंक बघून. समसंख्या आहे म्हणजे दोनने भाग जाणार. शेवटी शून्य किंवा पाच आहे नाही म्हणजे पाचने निशेष भाग जाणार नाही. शेवटी शून्य आहे नाही म्हणजे दहाने सुद्धा निशेष भाग जाणार नाही. झाला बघा, एका दहा सेकंदामध्ये आपण दोनने पाचने आणि दहाने या सदर संख्येला भाग जातो की नाही हे शोधले. पुढचा आता आता पुढची कसोटी बघूया प्लस वाल्यांची. तीन आणि नऊ बेरीज करून घेऊया. सहा आणि तीन नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि तीन सोळा, तीन सहा म्हणजे सोळा बेरीज आलेली आहे. या सोळाला तीनने निशेष भाग जातो का? तर नाही, तीन पाचे पंधरा, तीन सहा अठरा, म्हणजेच सोळाला तीनने निशेष भाग जात नाही म्हणून तेहतीस हजार एकशे छत्तीसलाही तीनने निशेष भाग जात नाही. त्यानंतर सोळाला नऊने निशेष भाग जातो, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, जात नाही, म्हणजेच या संख्येला नऊने निशेष भाग जात नाही, सदर संख्येचा नऊ हा विभाजक नाही. आता पुढचा सहा, दिलेल्या संख्येला जर दोनने आणि तीनने जर भाग जात असेल तर सहाने जातो. इथे बघा दोनने जातो, तीनने जात नाही, म्हणजेच या संख्येला सहाने निशेष भाग जात नाही. पुढची कसोटी चारची, शेवटी दोन शून्य, दोन शून्य तर दिलेलं नाही. मग पुढची स्टेप काय, शेवटचे दोन अंक मिळून जी संख्या तयार होते, बघा कोणती संख्या तयार झाली ते छत्तीस, छत्तीस तयार झाली. आता या छत्तीसला चारने भाग जातो का? निशेष भाग चार नाम छत्तीस जातो, म्हणजेच या संख्येला चारने निशेष भाग जाणार. यानंतरची कसोटी आठची, शेवटी जर तीन शून्य असतील, बघा तीन शून्य दिलेले नाही, मग त्या पुढची स्टेप काय, शेवटच्या तीन अंकांनी मिळून जी संख्या तयार होते, किती संख्या तयार होते इथं एकशे छत्तीस. आता एकशे छत्तीसला आठ ने निशेष भाग जातो का बघूया. आठ एक आठ, उरले तेरातून आठ गेले राहिले पाच, आठ साती छप्पन्न, भाग गेला पूर्ण, बाकी उरली शून्य, म्हणजेच तेहतीस हजार एकशे छत्तीसला आठने निशेष भाग जाणार. या संख्येचा आठ हा विभाजक आहे. राहिली कसोटी शेवटची अकराची. अकराची कसोटी काय, एकानंतर एक अंक घेऊन त्यांची बेरीज करायची.
तीन अधिक एक अधिक सहा, तीन आणि एक चार, चार आणि सहा दहा. किती बेरीज झाली? दहा. आता राहिलेल्या अंकांची बेरीज, कोणकोणते राहिलेले अंक? तीन आणि तीन सहा. आता बेरीज झाली म्हणजे आपलं काम झालं नाही. दुसरी स्टेप काय, यांच्यातील फरक काढायचा. दहातून सहा गेले, राहिले किती? चार. आपल्याला फरक किती पाहिजे? एकतर शून्य किंवा अकराच्या पाड्यातील संख्या. तर इथं शून्य पण नाही ना अकराच्या पाड्यातील संख्या पण नाही, म्हणजेच तेहतीस हजार एकशे छत्तीसचा अकरा हा विभाजक नाही. बघा, अतिशय कमी कालावधीमध्ये आपण तेहतीस हजार एकशे छत्तीसचे दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा किंवा अकरा हे विभाजक आहेत की नाही हे शोधले. यामध्ये आपल्याला विभाजक मिळाले. दिलेल्या संख्येचे विभाजक कोणकोणते आहेत? दोन, चार, आठ हे हे विभाजक आहेत. यामध्ये तीन, पाच, सहा, नऊ, दहा आणि अकरा हे तेहतीस हजार एकशे छत्तीसचे फॅक्टर्स नाहीत, डिवायझर्स नाहीत किंवा विभाजक नाहीत. तिसरी संख्या घेऊया, एकोणसत्तर हजार ऐंशी. सुरुवात करूया स्टारवाल्यांनी, शेवटचा अंक बघून. समसंख्या आहे आहे दोन्ही भाग जाणार. पुढे शेवटी पाचची टेस्ट, शेवटी शून्य किंवा पाच आहे, बघा शून्य आहे म्हणजे पाच ने निशेष भाग जाणार, पाच विभाजक आहे. दहाची टेस्ट, शेवटी शून्य आहे आहे म्हणजेच दहा विभाजक आहे. यानंतरचा पुढचं काय, प्लस वाले तीन आणि नऊ, दिलेल्या अंकांची बेरीज करूया. सहा आणि नऊ पंधरा, पंधरा आणि आठ तेवीस, बेरीज आली तेवीस. तेवीसला तीन ने निशेष भाग जातो, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, जात नाही म्हणजेच तीन हा विभाजक नाही. बेरजेला नऊ ने भाग जातो, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, जात नाही म्हणजेच नऊ हा विभाजक नाही. यानंतरची कसोटी सहाची, दोन आणि तीन दोघांनीही भाग जात असेल तरच तिला सहाने भाग जातो. बघा दोनने जातो, तीनने जात नाही, म्हणजे सहा हा विभाजक नाही. यानंतरची पुढची टेस्ट चारची, शेवटी दोन शून्य दिलेले नाहीत. त्या पुढची स्टेप, शेवटच्या दोन अंकांनी बनलेली संख्या ऐंशी, ऐंशीला चारने भाग जातो का? तर चार दुने आठ, चार शून्य शून्य, निशेष भाग जातो म्हणजे चार हा फॅक्टर आहे. यानंतर पुढे आठची टेस्ट, शेवटी तीन शून्य दिलेले नाहीत, परंतु त्या पुढची स्टेप काय, या तीन अंकांनी मिळून जी संख्या तयार होते, इथे पण ऐंशीच तयार होते. बघा शून्य ऐंशी म्हणजेच ऐंशी, तर ऐंशीला आठ ने निशेष भाग जातो का? तर जातो, आठ दहा ऐंशी, म्हणजेच या संख्येचा आठ हा विभाजक आहे. आता राहिला विषय अकराचा, बघूया अल्टरनेट संख्येची बेरीज करून बघूया. सहा अधिक शून्य सहा आणि शून्य सहा, नऊ अधिक आठ किती आले? सतरा. आता इथं मोठी संख्या आपण वर लिहा, फरक काढायचा म्हटल्यानंतर तर सतरा मधून सहा आपण जर वजा केली तर उत्तर येत आहे अकरा. आपल्याला काय पाहिजे, एकतर शून्य किंवा अकराच्या पटीतील संख्या, इथं अकरा आलेली आहे म्हणजेच एकोणसत्तर हजार ऐंशीला अकराने निशेष भाग जातो, अकरा हा त्याचा फॅक्टर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, मला खात्री आहे की या तीन उदाहरणांवरून आणि तुम्हाला सांगितलेल्या क्लूजवरून तुम्हाला या सर्व विभाज्यतेच्या कसोट्या Divisibility टेस्ट लक्षात आलेल्याच असतील. मित्रांनो, तुमच्यासाठी हे उदाहरणे स्वाध्याय आहेत. तुम्ही या पुढील संख्यांना कोणकोणत्या संख्यांनी निशेष भाग जातो किंवा या संख्येचे कोणकोणते विभाजक आहेत हे तुम्ही अगदी एक मिनिटामध्ये शोधू शकता. तर हा पूर्ण स्वाध्याय तुमच्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.